पूजा करून झालेली आहे. संध्याकाळची काल तो संध्याकाळी अकरा वेळेस, तर ते माझं म्हणून झालेलं आहे. आणि बाकीचं तर श्री पुरुष हे बाळाला ना टीका लावायला आवडतो, तर मग तो काय करतो, हे काढतो आणि त्याच्यातलं कुंकू घ्यायला जातो. तर ते तुम्ही आमच्यासाठी दोघांसाठी.
सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होसी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आज आहे ना संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. म्हणजे मी आज तुम्हाला थोडंसं संध्याकाळचं माझं कसं रुटीन असतं ना तर ते शेअर करणार आहे. तर आता बरोबर सहा वाजून पंधरा मिनटं झालेली आहे, म्हणजे साडेसहा वाजत आलेले आहे, संध्याकाळची वेळ झालेली आहे. तर मला आहे ना आता दिवाबत्ती करायची आहे, तर म्हटलं चला त्याच्यापासूनच सुरुवात करूया. तर चला संध्याकाळची देवपूजा कशा पद्धतीने करते आणि उंबरठ्याजवळही दिवा लावायचा, तुळशीजवळ लावायचा, तसं मी तुम्हाला दाखवतेच. आणि इथे देवांश देवांश ना फुटाणे खातोय, त्याला फुटाणे खायचे होते, तर इथं तो बसून फुटाणे खातोय आणि टी व्हीसुद्धा पाहतोय. तर चला मी आता पटकन ना दिवाबत्ती करून घेते आणि त्याच्यानंतर परत बोलते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी. शीर्ष अनंत चक्षु अनंत पदधारी, चराचरा ते व्यापुनी उरला दशांबुले श्री हरी. महापुरुषा त्रिकाल भरता देवांचा तो देव, अनंत जन्मा परी सोडूनी धावे रक्षणार्थ ठाओ. नारदायोगी वंदी वंदितम दिगंबरम, काशिका पुराधिनाथ काल भैरवं भजे. भानुकोटी भास्वर भवांदितारकं परम, नीलकंठमिस्पितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमञ्जुषाशूलमूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. तर इथं माझी आता संध्याकाळची देवपूजा करून झालेली आहे. त्याच्यामध्ये मी कालभैरवाष्टक म्हटलेलं आहे अकरा वेळेस. मी ते दररोज म्हणत असते अकरा वेळेस आणि एक स्वामीमाळ घेत असते. श्रीसुक्त आणि पुरुषसुक्त हे एक एक वेळ म्हणत असते. तर इथं माझी संध्याकाळची इथं देवपूजा करून झालेली आहे. आता बरोबर साडेसात वाजलेले आहे आणि इथं आज पण आहे ना देवांश नाही बघा इथं कुंकू सांडून दिलेले आहे. इथं ह्या करंड्यामध्ये मी कुंकू ठेवत असते ना, तर ते बघा त्यानं इथं परत ते आज सांडलेलं आहे. तर मी आता हे ठेवत जाणार नाही, हे मी उचलून घेणार तिथून, कारण कुंकू सांडलेलं आहे देवांशनं. तर मी आता हे कुंकू ना सकाळी भरून घेणार, आता काही भरत नाही मी, कारण का संध्याकाळची वेळ झालेली ना, संध्याकाळी म्हणजे असं आता काढायला चालत नाही, म्हणजे चांगलं नसतं ते काढणं. तर मग मी आता हे तसंच ठेवणार आणि उद्या हे व्यवस्थित पुसून घेणार. तर चला इथं छान अशी पूजा करून झालेली आहे संध्याकाळची. तर चला आता लगेच स्वयंपाकाला लागते. स्वयंपाकामध्ये आज साधी सिंपल भाजी बनवायची, दाखवते मी तुम्हाला तसं पुढं. तर चला आता मी किचनमध्ये आलेली आहे. तर मी आज आहे ना स्वयंपाकामध्ये गवारच्या शेंगाची भाजी बनवणार आहे. आणि इथं तुम्हाला दिसत असेल तर घर घड्याळमध्ये ना बरोबर साडेसात वाजलेले, म्हणजे मला अर्धा पाऊण तास पूजा करण्यात गेलेला आहे संध्याकाळची. तर चला मी आता पटकन आहे ना गवारच्या शेंगाची भाजी बनवते आणि पटकन पोळ्यासुद्धा टाकून घेते. तर चला तर इथं मी शेंगा घेतलेल्या आहे गवारच्या निवडण्यासाठी. काल आहे ना उशीर झाला होता थोडासा बाजारातून यायला, कारण इथली यात्रा सुरू आहे ना देवीच्या इथे, तर बाजारात एवढी गर्दी होती. तर मग त्याच्यामुळं काय झालं, रात्री उशीर झाला, तर मग त्या निवडून ठेवल्या नाही, तशाच ठेवून दिलेल्या होत्या. तर मी यातल्या आता अर्ध्या घेतलेल्या आहेत. जर मी जास्त सगळ्या निवडत बसले तर मग मला उशीर होऊन जाणार. तर मी आता जेवढ्या बनवायच्या आहे ना तेवढ्याच निसून ठेवते, निवडते आणि पटकन भाजीसुद्धा बनवते. तर चला भातसुद्धा लावून दिलेला आहे एका गॅसवरती. तर चला मी आता हे पटपट निवडून घेते आणि.
तर इथं माझ्या शेंगा निवडून झाल्या होत्या. तर दूध जास्तीचं होतं ना, तर मग भात लावलेला होता. तर इथं मी थोडीशी तांदूळाची खीर बनवली. तर इथं मी मिक्सरला थोडेसे तांदूळ फिरून घेतले आणि दुधामध्ये ॲड करून दिले आणि इथं तुपाची काजू बदाम टाकून फोडणी देऊन घेतली आणि ती फोडणी त्या दुधामध्ये ॲड केली. तर इथं खीरसुद्धा बनवून घेतलेली आहे झटपट, छान लागते आणि दूध पण थोडंसं जास्तीचं होतं ना आणि देवांशले पण खीर आवडते. त्याच्यानंतर चवीनुसार थोडीशी साखर ॲड केली. तर चला आता एक उकळी देते आणि उकळी आल्याच्या नंतर मग गॅस बंद करते. इथं माझ्या पोळ्या टाकून झालेल्या होत्या. तर इथं मला तव्यावरतीच गवारच्या शेंगा बनवायच्या होत्या. तर इथं मग मी तवा गरमच होता ना, तर त्याच्यावरतीच मग तेल ॲड केलं आणि आता त्याच्यामध्ये तेल गरम होऊ देते. जिरं मोहरी एकदम साध्या सिंपल पद्धतीनं मी हे गवारची शेंगाची भाजी बनवणार आहे. एवढी छान लागते, मला खूप आवडते. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ना मोहरी टाकली, मोहरी चांगली तडतडू दिली आणि त्याच्यानंतर खूप सारा असा लसण टाकला आणि लसण टाकताना मी तो अख्खा टाकलेला आहे, म्हणजे असा ठेचूनही घेतला नाही आणि कटसुद्धा केला नाही, कारण तो अख्खा लसण आहे ना तर छान लागतो खायला, म्हणजे मला आवडतो तो एखाद्या वेळेस असा. तर मग मी तो अख्खा लसण टाकला. तर तो लसण आहे ना थोडासा लालसर होऊ द्यायचा आणि लालसर झाल्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये खूप सारा असा सांबारसुद्धा ॲड केला. तेलामध्येच मी सांबार फ्राय करून घेणार आहे, इतका छान लागतो तो फ्राय केलेला सांबार. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये मसाले ॲड केले. त्याच्यामध्ये धनिया पावडर टाकली थोडीशी, थोडीशी हळद टाकली, तिखट, लाल काश्मीरी मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला तो ॲड केला आणि सगळं ते व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित तेलामध्ये ते कलसून घेतलेलं आहे. सांबारसुद्धा चांगला कलसून घेतलेला आहे. तर त्याच्यानंतर मग ते कलसल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी गवारच्या शेंगा ॲड करून दिलेल्या आहे. तर आज आहे ना देवांचे पप्पा घरी नाही, त्याच्यामुळं मी हा साधा सिंपल स्वयंपाक बनवलेला आहे. ते माझ्या मुलीला म्हणजे संभाजीनगरला भेटायला गेलेले, तर मग ते म्हणजे सकाळी येणार होते, म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा उशिरा आलेला आहे, ते म्हणजे घरीसुद्धा आलेले, तर मी थोडासा तो लेट केला टाकायला. तर इथं मग ते घरी नसल्यामुळं मग इथे साध्या सिंपल पद्धतीने भाजी बनवलेली. देवांच्या पप्पांना काही गवारच्या शेंगा आवडत नाही, तर मग ते काही खात नसतात, तर मग मी असे ते नसले समजा तर मग तेव्हा मी ते भाजी बनवत असते माझ्यासाठी. मला खूप आवडते गवारच्या शेंगाची भाजी. तर इथं मी थोडंसं पाणी टाकून आहे ना ते गवारच्या शेंगा शिजून घेतलेले आहे. तर इथं बघा एकदम मस्त अशी गवारच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे, म्हणजे चांगल्या शिजून झालेल्या आहे शेंगा. आणि देवांशले भेंडीसुद्धा बनवली होती, कारण त्याला भेंडी खूप आवडते ना, आणि एकदम ताजी ताजी भेंडी होती, तर मग मी त्याला तिच्यासाठी भेंडी बनवली. आणि इथं खीरसुद्धा उकळून झालेली आहे. हे बघा एकदम मस्त अशी खीर झालेली आहे. तांदूळाच्या खिरीचं कसं आहे, जर आपण दुसऱ्या दिवशी खाल्ली ना तर तिची चव वेगळीच लागते, म्हणजे खूप छान चव येते त्या खिरीला. तर इथं मग खीर पण चांगली उकळून झालेली होती. तर चला आता आम्ही दोघंजणं जेवण करतो. बराच वेळ झालेला होता ना, थोडासा उशीर झालेला होता मला. तर इथं मी आमच्या दोघांसाठी ताट वाढून घेतलेले आहे. इथं देवांसाठी भेंडी बनवली, इथं पोळी घेतलेली आहे, गवारच्या शेंगा आणि खीर घेतलेली आहे. तर चला आता आम्ही दोघंजणं जेवण करतो आणि जेवण झाल्याच्यानंतर मग मी परत बोलते. तर चला मग.
तर इथं आमचे जेवणं झाले, माझे टोपलेभर भांडे घासून झालेले. दुपारचे भांडे होते ना बेसिंगमध्ये पडलेले, तर ते भांडे सगळे मग एकत्रच घासून घेतलेले. तर खूप सारे टोपलंभर भांडे घासून झाले आणि त्याच्यानंतर लगेच गॅसचा ओटा क्लीन करून घेतलेला आहे. गॅसचा ओटा जर आपण असा रात्रीच क्लीन करून ठेवला ना तर सकाळी किचनमध्ये जर आपण आलो ना एवढं फ्रेश वाटतं, म्हणजे एकदम प्रसन्न वाटतं. गॅसचा ओटा पाहूनच आपल्याला म्हणजे एक कामाचा वेगळाच उत्साह येतो. नाहीतर एखाद्या वेळेस जर असा राडा पडलेला असला ना गॅसच्या ओट्यावरती तर मग कामही उरकत नाही आणि आपल्याला कामं करण्याचा सुद्धा आळस येतो. तर इथं मग रात्री मी ना असं किचनसुद्धा झाडून ठेवत असते, पण मी कचरा आहे ना एका कोपऱ्यात लावून देत असते, तो उचलत नसते, तसंच तो साईडने एका ठेवून देत असते. पण रात्री किचनला एक झाडू मारत असते, म्हणजे एकदम स्वच्छ असं किचन. सकाळी उठलं की किचनमध्ये जर आलं ना तर एकदम स्वच्छ असं किचन दिसतं आणि कामही लवकर होतात. तर चला इथं माझे सगळे कामं आवरून झालेले. तर चला आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशा एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.